आता काही दिवसांपूर्वी एका महत्त्वाच्या इंग्रजी माध्यमानं शरद पवार यांची मुलाखत घेतली होती. त्या मुलाखतीत शरद पवार यांनी मांडलेले मुद्दे अनेक अर्थाने चर्चेत होते. अर्थात भारत पाकिस्तानचा मुद्दा चिघळलेला असल्यानं त्याकडे फारसं कोणाचं लक्ष गेलं नसलं तरी त्याची बऱ्यापैकी चर्चा झाली होती. पण या सगळ्यांमध्ये त्यांनी जे काही मुद्दे मांडले होते त्या मुद्द्यांच्या आधारावर त्यांनी सगळं ओझं खरोखरच Supriya Sule यांच्या डोक्यावर ठेवलंय का, की मग Supriya Sule यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून दुसऱ्या कोणावर तरी निशाणा साधला जातोय का, अशा दोन संदर्भातल्या शक्यता निर्माण व्हायला लागल्या आणि याच शक्यतांच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. आता शरद पवार गटातले तरुण आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांच्यामध्ये मुळातच एक वाक्यता नव्हती म्हणा किंवा विचाराचं संतुलन दिसत नव्हतं. म्हणजे थोडीशी आश्चर्याची गोष्ट म्हणजे खुद्द प्रदेशाध्यक्ष सक्रिय असल्याचं दिसत नव्हतं. आता लोकसभेच्या निवडणुकीत जरी शरद पवारांनी बाजी मारली असली तरी विधानसभेच्या निवडणुकीत जनतेचा कौल हा अजितदादांना मिळालेला आहे. आणि जर या गोष्टीचा सध्याच्या स्थितीनुसार विचार केला म्हणजे राष्ट्रवादीचे दोन गट आणि शरद पवार यांच्या गटात देखील दोन गट हे गुंतागुंतीचे समीकरण पाहता अनेकांना आज अजितदादा पवार यांचा गट सेफ वाटतोय हे स्पष्टीकरण दिसून येतंय. म्हणजे आपलं राजकीय करिअर घडवायचं असेल तर आत्ताच्या परिस्थितीत अजितदादा हेच महत्त्वाचे आणि गरजेचे नेते आहेत. ही गोष्ट पराभूत झालेल्या आणि विजयी झालेल्या उमेदवारांनी पूर्णपणे मान्य केलेली असल्याचं बोललं जातं. आता यातला दुसरा मुद्दा देखील लक्षात घेण्यासारखा आहे की महाराष्ट्रामध्ये पुढची 5 वर्ष विरोधामध्ये राहणं, त्यातल्या त्यात विरोधात राहून स्वतःच्या संस्थांचं, स्वतःच्या सहकारी साखर कारखान्यांचं राजकारण, अर्थकारण हे सगळं अवघड आहे. बरं, विशेष गोष्ट म्हणजे अजित पवार यांच्याकडे अर्थ विभाग आहे आणि अजित पवार अर्थ विभागाच्या माध्यमातून राजकारण करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यामुळे पराभूत झालेल्या उमेदवारांसाठी अजितदादा महत्त्वाचे आहेतच, पण जे निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांना देखील निधीसाठी अजितदादांच्या दालनाच्या वाऱ्या कराव्या लागू शकतात. त्यामुळे त्यांच्या मनातही अजितदादांसोबत जाण्यासंदर्भात सकारात्मक भावना आहेत. अनेकदा तर हे आमदार शरद पवार यांची भेट घेऊन अजितदादांकडे जाण्यासंदर्भात विनवणी करत असल्याचं देखील बोललं जातं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शरद पवार यांनी आधी अशी विभागणी केली होती की अजित पवार हे राज्याच्या राजकारणात तर केंद्राच्या राजकारणात Supriya Sule राहतील. म्हणजे त्यानुसार आज हे केंद्राच्या राजकारणात अजित पवार यांना काहीही रस नाहीये. त्यामध्ये संसदीय कामकाजाचा विचार केला तर सुप्रिया सरस ठरतात आणि राज्याच्या राजकारणात संघटनात्मक काम करण्यामध्ये अजितदादा सरस ठरतात. त्यामुळे राष्ट्रवादीला पुन्हा एकदा परिपक्व करायचं असेल तर पुन्हा एकदा तीच जुनी नियोजन पद्धती अवलंबावी लागेल. या मुलाखतीत आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झाला, तो म्हणजे इंडिया आघाडीचा. इंडिया आघाडी तयार करण्यासाठी, ती सक्षम करण्यासाठी मेहनत घेणारे, बहुतांश राज्य फिरणारे आणि वेळप्रसंगी राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली देखील काम करायला तयार झालेले शरद पवार आज अचानक इंडिया आघाडीबद्दल वेगळी भूमिका मांडतात. ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे. म्हणजे विरोधी पक्ष कमकुवत असून विरोधी बाकावर बसला तर ते आगामी काळासाठी फायद्याचं की तोट्याचं असा अप्रत्यक्षपणे ते प्रश्न आपल्या पक्षातील एका गटाला लक्षात आणून देत आहेत.
आणि हे करत असताना ते Supriya Sule यांचं नाव घेत आहेत. म्हणजे दुसऱ्याचं नाव घेण्यापेक्षा Supriya Sule यांचं नाव घ्यायचं आणि फटका दुसरीकडे मारायचा असं गणित या पाठीमागे असू शकतं, असं देखील बोलल्या जात आहे. अर्थात वेगवेगळ्या कारणांनी आता पुन्हा एकदा हे दोन्ही पवार एकत्र येतील याची शक्यता दाट तयार होत असली तरी ते दोघे कधी वेगळे नव्हते असं मानणारा देखील महाराष्ट्रात मोठा वर्ग आहे. ही वस्तुस्थिती मान्य करावी लागेल, कारण ते एकत्र होते, एकत्र आहेत आणि एकत्र राहतील असं त्यांच्याबद्दल बोललं जातं. आता इथे राहतो तो प्रश्न भारतीय जनता पक्षाचा. तर या पक्षासोबत जाण्यासंदर्भात वैचारिक मतभेद हा मुद्दा Supriya Sule, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या नेत्यांकडून पुढे आणला गेलाय. त्यामुळे आतापर्यंत ते सत्तेत सहभागी झाले नाहीत. त्यामुळे सत्तेत सहभागी व्हायचं असेल तर तो डिसिजन घ्यावा लागणार आहे, असं सूचक वक्तव्य एक प्रकारे शरद पवार यांनी जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि Supriya Sule यांच्यासारखे केलं असावं अशी चर्चा आहे. आता अजितदादा यांच्यासोबत जाण्याच्या अनुषंगाने Supriya Sule नेमका काय निर्णय घेतील ही येणारी वेळच ठरवेल. पण शरद पवारांच्या गटाने सत्तेत सहभागी व्हावं का, की आतून अजितदादांना पाठिंबा देत सत्तेत आणि विरोधात दोन्हीकडे दोन पावलं गाडून ठेवावीत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.